पत्रकार दिनाचे औचित्य साधत राहुरी तालुक्यातील परखड व्यक्तिमत्व म्हणून प्रख्यात असलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ॲडव्होकेट सुभाष पाटील यांनी राहुरी तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्यावेळेस ते बोलत होते. पुढे बोलताना पाटील यांनी म्हटलं आहे की आजही तालुक्यातील विविध भागातील ग्रामस्थ माझ्याकडे त्यांची कामे घेऊन येतात, त्यांची सोडवणूक मी करत आहे. मी समाजकारणातून नव्हे तर राजकारणातून संन्यास घेतलेला आहे. पत्रकार सत्कार समारंभ प्रसंगी पत्रकार वसंतराव झावरे, गणेश विघे, सुनील रासने, अनिल कोळसे, संजय कुलकर्णी, निसारभाई, अनिल देशपांडे, मनोज साळवे, ज्ञानेश्वर दुधाटे, राजेंद्र वाडेकर, सुभाष मुदळ, शरद पाचारणे, गोविंद फुणगे, रियाद देशमुख, कर्णा जाधव, गणेश हापसे, बाळासाहेब कांबळे, प्रसाद मैड, भास्कर भरसागळ, बाळासाहेब दातीर, प्रभाकर मकासरे, दत्तात्रय तरवडे, महेश कासार, राजेंद्र उंडे, बंडू म्हशे, राजेंद्र म्हसे, कमलेश विधाटे, संजय खरात, वसंत आढाव, राजेंद्र पवार, राजेंद्र परदेशी, जावेद शेख, लक्ष्मण पठारे, सुभाष आगरे यांच्यासह तालुक्यातील मोठ्या संख्येनं पत्रकार उपस्थित होते.
आणि याच्यामध्ये माझा आता काही स्वार्थ नाही. मी म्हणलेलं आहे की मी रिटायर झालो, पण कशातून झालो? निवडणुकीतून. मला आता कुठे काही निवडणूक लढवायची नाही. मला समाजकार्य काही मी सोडलेलं नाही. अजूनही लोक माझ्याकडे येतात, कामं सांगतात, मी कामं करतो. गावाच्या परिसराच्या दृष्टीने काही विकास असला तर त्याला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.